मी श्रीधर बाळासाहेब काळे देशमुख, मला बाळासाहेब नावानं ओळखतात. मी राहणार काळेगावचा. जमीन माझी उंड्या हद्दीत आहे, नरसिंह मंदिराच्या पाठीमागं आहे. ही जमीन उडवला परिचित आहे. माझ्या आजोबाने खरेदी केलेली जमीन आहे. ही काय कोणाची बळकावलेली नाही. आणि आता यांनी माझ्या ताब्यात 78 साली जमीन आलेली आहे. 78पासून मी ह्या रणशूरबरोबर भांडणं करतो आहे, पण माझी जमीन सोडायला तयार नाही. कसतरी थोडी सोडली, त्यानंतर त्यानं जमीन बाकी सगळी सोडायची तर गाड्याला जमीन विकली. गणेश गाडे पानगाव, त्याला जमीन विकली. त्याला मी घेतल्या घेतल्या सांगितलं होतं, माझी इथं जमीन आहे, इथून 240 फूट इकडं उत्तरेकडं त्या 240 फूट जमीन आहे असं सांगितलं असताना सुद्धा त्यानं जबरदस्तीनं माझ्या नदीच्या कडेची वाळू काढली, त्याला पुन्हा माती उचलली, झाडं काढून नेली, विहीर खाणली. आणि माझी विहीर माझ्या शेतात असूनसुद्धा ती म्हणतो की ती माझ्या जमिनीत विहीर आहे असं दांडक्यानं बोलतो. आणि मला गुरुवार 5 तारखेला, गुरुवारी 5 तारीख 5/12ला मला मारहाण केली. इथं येऊन मारहाण केली. असं इथं पायावर मारलंय, इथं पोटावर मारलंय, हो का, मारहाण केली. आणि म्हणतो तुला जिता गारतो म्हणतो, इथं काय माझं कोण करायचं करू दे म्हणतो. 2 नंबरवाला, त्यामुळं मला त्यापासून जीवाला धोका आहे. आणि तहसीलदार, जिल्हाधिकारी, पोलीस स्टेशन ह्यांना अर्ज दिला असताना त्यांनी दखल घेतलेली नाही. 13/5/24पासून मी अर्ज देतो, पण त्याची काय दखल घेत नाही ती. ह्याचं कारण की तो 2 नंबरवाला असल्यामुळे त्याचं संगनमत असणार. इथली वाळू काढलेली सुद्धा काही वापरली आणि काही दोघं तिथं आणि ठेवलेली आहे. शिल्लक राहिलेली वाळू इथं आहे. आणि पूर्वेकडल्या इथून पूर्वेकडले ती माती उचलली, विहीर खोदली. हा गुंडगिरीचा माणूस आहे. गावातली 4-5 माणसं घेऊन आलता आणि त्याने मला मारहाण केली. ती दखल घेत नाही ती. तरी माझी एवढीच हात जोडून विनंती आहे की शासनानं माझं याचं दखल घ्यावी आणि या गुंडगिरीपासून मला वाचवावं, एवढीच विनंती आहे.